वजन वाढण्याचं खरं कारण आहे तुम्ही आवश्यकतेपेक्षा जास्त खाता आणि कष्ट करत नाही. पैसे नुसते कमावले आणि खर्च नाही केले तर काय होईल? पैसे जमा होतात, बँक बॅलन्स वाढत जातो, तसं तुमचा चरबीचा बॅलन्स वाढत जातो. तुम्हाला जर मी विचारलं की कशासाठी खाता, तुम्ही काय सांगणार? कॅलरीजसाठी खातो, प्रोटीनसाठी खातो, कोणी म्हणेल कॅल्शियम, कोणी म्हणेल काहीतरी. पण खरं कारण तुम्हाला सांगतो, तुम्ही का खाता? तुम्हाला मिळतं म्हणून तुम्ही खाता, लक्षात ठेवा, दुसरं काही कारण नाही. आता समजा डॉक्टर सुशील देशपांडेंनी असं ठरवलं की इथे आईस्क्रीम फिरवायचं, खूप आनंदून जायचं कारण नाही, असा काही प्लॅन नाही आहे, त्यांना खर्चात टाकत नाही आणखी. पण त्यांनी जर आईस्क्रीम फिरवलं तर किती लोक खाणार नाही सांगा बरं? ज्यांनी हातवर केले ते निदान माझ्यासमोर तरी खाणार नाहीत. जेवण करून आले बरं का, पण आईस्क्रीम मिळालं तर सोडणार नाहीत, आणि फुकट असेल तर दोन खातील, बरोबर? मग आईस्क्रीमची कोणाला भूक होती का? कोणी असं म्हटलं का डॉक्टर देशपांडे आता आईस्क्रीम होऊन जाऊ द्या एकदा थोडंसं, असं कोणी म्हटलं नाही. मिळालं म्हणून खाल्लं, लक्षात ठेवा. अनावश्यक खाता, जास्त खाता आणि कमी खर्च करता म्हणून वजन वाढतं. 2012मध्ये माझं वजन वाढल्याचं माझ्या लक्षात आलं 7-8 किलो, आणि ते कमी करण्यासाठी मी अनेक प्रयोग केले, तुम्ही पण केले असतील. आठवड्यातून एक दिवस उपास करायचा, रात्री फक्त फळच खायचे. मग काय, एकदा प्रयोग केला, एकदा फळं, पहिल्या दिवशी फळं, दुसऱ्या दिवशी उपास, तिसऱ्या दिवशी फक्त रस प्यायचे. मग ते जनरल मोटर्स डाएट नावाचं इंटरनेटवर एक डाएट मिळालं. कुणी केलं आहे का तुमच्यापैकी जनरल मोटर्स डाएट? नाही केलं, चांगली गोष्ट. तेही ते केलं. आयुर्वेदिक होमिओपॅथिक औषधं घेतले. मग ते दर 2-3 तासाला काहीतरी खायचं, तोही प्रयोग करून पाहिला, पण कशानेच माझं वजन कमी झालं नाही. ज्यांनी कोणी प्रयोग केले, सगळ्यांचे प्रयोग, काय निष्कर्ष झाला प्रयोगांचा? एक तर वजन वाढतं, नाहीतर कमी होतं काही काळासाठी, आणि तो प्रयोग थांबवला की पुन्हा जागेवर येऊन थांबतं. हा सगळ्यांचा अनुभव आहे, बरोबर? मग तुम्ही जेवढे हे सगळे डाएट प्लॅन करता ते कशामुळे फसतात बरं? हे डाएट प्लॅन फसण्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की काही डाएट प्लॅन तुम्हाला उपाशी ठेवतात. ते तुम्हाला सांगतात की तुम्ही आमची पावडर खा, आमचा शेक प्या, काहीतरी करा. मग काय करा, तुम्ही दिवसातून एकदाच जेवता.
आणि मग तुमचं वजन थोडंफार कमी होतं, पण तुमच्या लक्षात येत नाही की आपलं वजन कशामुळे कमी झालं आहे. पावडरमुळे नाही कमी झालं, तुम्ही एक जेवण बंद केलं म्हणून तुमचं वजन कमी झालेलं असतं. आणि आयुष्यभर काय तुम्ही एकदा जेवू शकत नाही. जेव्हा तुम्ही दोनदा जेवायला सुरुवात करता तेव्हा तुमचं वजन पुन्हा वाढतं. काही डाएट प्लॅन एवढे अवघड असतात, त्यांनी अशा वस्तू आणायला सांगितलेल्या असतात की ते कारंजा लाडमध्ये मिळतच नाहीत, किंवा 4 मिळाल्या तर 2 मिळत नाहीत आणि ते प्रयोगच करता येत नाही. मग काही डाएट प्लॅन खूप महागडे असतात, 50,000 60,000 रुपये लागतात. मग कोणी ते करतच नाही किंवा केलं तर ते फसतातच, कारण ते पैसे तेवढे पुन्हा माणूस देऊ शकत नाही. काही डाएट प्लॅनमध्ये सारखं विचारावं लागतं की हे खाऊ का, ते खाऊ का, इतकं खाऊ का, तितकं खाऊ का, असं. मग काय होतं की तुम्हाला कंटाळा येतो नंतर. काही खायचं म्हटलं, समजा गुलाबजाम दिले तर फोन करून विचारायचं त्यांना की मी गुलाबजाम खाऊ का आत्ता? मग ते म्हणतात गुलाबजाम आत्ता नाही खायचं, आत्ता काय करायचं, कारल्याचा रस प्यायचा म्हणतात. आणि तुमची इच्छा असते गुलाबजाम खायची. मग तुमच्या लक्षात येतं की आपल्याला काय, आपण गुलाम झालो कोणाच तरी, आपल्याला साधं गुलाबजामसुद्धा खाता येत नाही एखादा. मग तुम्ही तो डाएट प्लॅन सोडता. काही डाएट प्लॅन असे असतात की सांस्कृतिकदृष्ट्या विपरीत असतात. ज्यांनी आयुष्यात कधीही नॉनव्हेज खाल्लेलं नसतं त्याला म्हणतात तू अंडी तरी खा म्हणतात. मग तो काय करतो, महिनाभर तो करू शकतो, नंतर त्याला काही ते जमत नाही. त्यामुळे हे डाएट प्लॅन सगळे फसतात. तर डाएट प्लॅन सक्सेसफुल कुठला होईल? पहिली गोष्ट, तो फुकट असायला पाहिजे, बरोबर? कारण पैसे कोण खर्च करणार आयुष्यभर, पण फुकट पाहिजे. दुसरी गोष्ट, डॉक्टरकडे जावं लागू नये, कुठल्याही एक्सपर्टकडे जायची गरज पडू नये, कुठलंही मशीन विकत आणावं लागू नये, कुठलंही प्रॉडक्ट, न्यूट्रिशनल प्रॉडक्ट, पावडर वगैरे आणायची गरज पडू नये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, आयुष्यभर तुम्हाला ते आनंदाने करता आलं पाहिजे. हे सगळे गुण जर असतील तर तो डाएट प्लॅन सक्सेसफुल होणार, नाही तर होणार नाही. म्हणून तुमचे सगळे डाएट प्लॅन का फसतात खरं कारण तुम्हाला सांगतो. <clears throat> म्हणजे बाकी कारण तुम्हाला सांगितले, पण खरं कारण तुम्हाला सांगतो. तुम्हाला असं वाटत असतं की आपलं वजन दीक्षित सरांनी कमी करावं. जोपर्यंत तुमच्या वजनाची जबाबदारी तुम्ही घेत नाही तोपर्यंत तुमचं वजन कधीही कमी होणार नाही. आणि वजन कमी करण्याचे जे सगळे इंडस्ट्री आहे, ही सगळी वेट लॉस इंडस्ट्री, ती तुम्हाला लुबाडत राहणार, हे लक्षात ठेवा. कारण जगामध्ये विकत घेणारे मूर्ख जर असले तर विकणारे शहाणे खूप आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे अनेक प्रॉडक्ट्स बाजारात येतील आणि ते तुम्हाला गॅरंटी देतील की तुमचं वजन कमी होईल, आणि ते तुम्हाला लुबाडतील, कारण तुमची मानसिकता अशी आहे की आपलं वजन दुसऱ्या कोणीतरी कमी करावं, तुम्ही स्वतः प्रयत्न करायला तयार नाही.
चित्र दिसतंय सगळ्यांना? जेव्हा माझे सगळे प्रयोग फसले तेव्हा मला असं वाटायला लागलं की बहुतेक वजन कमी करायचा एवढाच एक मार्ग असणार. आता तुम्हाला हसू आलं की ती मूर्खपणाची गोष्ट आहे, पण मग हे काय, याला आम्ही म्हणतो लायपोसक्शन आणि बॅरिएट्रिक सर्जरी. म्हणजे काय, तुमच्या पोटात पाईप घालून आम्ही तुमची चरबी काढतो. एका लिटरला 20,000 30,000 असे भाव असतात. काही लोक मरतात सुद्धा ऑपरेशनमध्ये. काही लोकांचा आम्ही बॅरिएट्रिक सर्जरी करतो. म्हणजे काय, अन्न खाल्ल्यानंतर ज्या पिशवीत जातं त्याला म्हणतात जठर, स्टमक. त्याची तुमची कॅपॅसिटी असते 20 पोळ्यांची, आणि तुम्ही अनेक वर्ष खाऊन खाऊन कमवलेली असते. पोटाची कॅपॅसिटी वाढवता येते. जो माणूस आज 3 पोळ्या खातो तो 4 वर्षांनी 15 पोळ्या खाऊ शकतो. थोडी थोडं कॅपॅसिटी वाढवायला लागते. जसं तुम्ही मसल डेव्हलप करता तसं जठराचा मसल पण डेव्हलप होतो. आता तुमचं तोंडावर कंट्रोल नाही आहे, मग आम्ही काय करतो, तुमचं जठर कापून टाकतो. मग कापल्यावर काय होतं, त्या पिशवीची कॅपॅसिटी उरते 3 पोळ्यांची. म्हणजे किती भूक लागली तरी तुम्ही 3 पोळ्याच्यावर खाऊ शकत नाही, कारण मावणारच नाही आता. काही लोकांचा आम्ही बायपास करतो. म्हणजे काय, अन्न खाल्ल्यानंतर जर ते लहान आतड्यात गेलं तर ते पचतं. मग काय करायचं, त्याला लहान आतड्यात जाऊच द्यायचं नाही, डायरेक्टली मोठ्या आतड्यात पाठवायचं. म्हणजे इकडे खायचं आणि तिकडे बायपास. मग अशा पद्धतीने वजन कमी करायला तुम्हाला आवडेल का कोणाला? कोणालाही आवडणार नाही. म्हणून हे चित्र आणि हे चित्र याच्यामध्ये गुणात्मकदृष्ट्या फरक नाही, लक्षात ठेवा. दोन्ही सारखेच हास्यास्पद आहेत. मग या अवस्थेमध्ये मी असताना की आपलं वजन काय कमी होणार नाही. आता तुमच्यापैकी काही लोक असे असतील की ज्यांनी सगळे प्रयोग करून झाले पण काय वजन कमी होत नाही, निराश झालो होतो. किती लोकांनी वजन कमी करायचा प्रयत्न केला आत्तापर्यंत? जरा हातवर करा, लाजू नका. इकडे तर कोणीच केले नाही असं झालं लागले. पुरुष मंडळी ज्यांचे हात वर झाले नाहीत त्यांचे वजनामुळे झाले नाहीत असं मी समजतो, कारण आलेच कशाला असते इथे ना, इथे कामच काय दुसरं, वजन कमी करण्याचं काम आहे. त्या निराश अवस्थेमध्ये मला एका मित्राने सांगितलं की <clears throat> तू एवढे प्रयोग केलेस तर जिचकारांचं व्याख्यान ऐक, आणि ते यूट्यूबवरचं व्याख्यान त्यांनी मला आणून दिलं. त्या व्याख्यानात जिचकारांनी जे सांगितलं ते मी तुम्हाला आज सांगणार आहे.
त्या व्याख्यानात जिचकारांनी एक साधा सोपा उपाय सांगितला. ते म्हणाले, तुम्हाला निरोगी राहायचं असेल, वजन कमी करायचं असेल तर काय करा, दिवसात 2 वेळा जेवा, इतर वेळेला तोंड उघडायचं तर बोलण्यासाठी, नाही तर पाणी पिण्यासाठी. मला आश्चर्य वाटलं, असं कसं काय होणार. मग ते व्याख्यान मी 4-5 वेळा ऐकलं. मी म्हटलं, जिचकार असं म्हणतात का कमी खा? असं म्हणत नाहीत. असं म्हणतात का गोड खाऊ नका? तसंही म्हणत नाहीत. नॉनव्हेज खाऊ नका? तसंही म्हणत नाही. तेल तूप खाऊ नका? तसंही म्हणत नाही. मला इतकं आश्चर्य वाटलं, कसं काय शक्य आहे? म्हणजे काय, हवं ते खायचं, पोटभर खायचं, फक्त नियम काय, दोनदा खायचं. एवढं करून वजन कसं काय कमी होईल? मला खरं तर आश्चर्य वाटलं, तुम्हालाही आश्चर्य वाटलं असेल. पण मी असा विचार केला की आता आपण एवढे प्रयोग केले, सगळे फसलेच आहेत आपले, आणि जर जिचकारांसारखा विद्वान माणूस सांगत असेल तर प्रयोग करून त्याला काय हरकत आहे. म्हणून मी 3 महिने हा प्रामाणिकपणे प्रयोग केला आणि 3 महिन्यामध्ये आश्चर्य झालं, माझं वजन 8 किलो कमी झालं आणि पोटाचा घेर 2 इंच कमी झाला. जेवढं मला पाहिजे होतं तेवढं सगळं घडलं फक्त 3 महिन्यामध्ये. तेव्हा माझ्या लक्षात आलं की खरंच डॉक्टर जिचकार म्हणतात त्याच्यामध्ये तथ्य आहे. दिसेल त्याच्यावर हा प्रयोग सुरू केला. जो कोणी भेटला त्याला मी सांगितलं की हे कर, आणि असं लक्षात आलं की सगळ्यांचं वजन कमी झालं, सगळ्यांचं पोट कमी झालं. <clears throat> त्यावेळेला माझी अवस्था अशी झाली होती की रस्त्यात मला जर एखादा अनोळखी माणूस दिसला ज्याचं पोट सुटलेलं आहे, त्याच्या मागे मी पळत जायचो आणि त्याला धरायचो आणि सांगायचो की तुझ्यासाठी माझ्याकडे काहीतरी आहे, तुला मी सांगतो. कारंजा लाडमध्ये 3 महिन्यांनी असंच होणार आहे आता. जे लोक वजन कमी करणार ते आता शोधणार पोट सुटलेले लोक. त्यामुळे तुमच्या खांद्यावर जर 3 महिन्यांनी कोणी हात ठेवायचा नसेल तर आत्तापासून कामाला लागा.